नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पुन्हा एक मोठा निर्णय, पूरग्रस्तांकडून कर्ज वसुली करू नका, मुख्यमंत्र्यांचा बँकांना सूचना. मित्रांनो, नक्कीच हा दिलासादायक निर्णय आहे, कारण की बँका आधीच शेतकऱ्यांना सुचू देत नाही आहे, कर्ज वसुली करत आहेत आणि शेतकरी आता या अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी बँकांना सूचना केलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारचं कर्ज वसुली तुम्ही आता शेतकऱ्यांकडून करू नका. तर मित्रांनो, हे आदेश कशाप्रकारे बँका पाळणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली केली जाणार नाही, कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात किंवा किती रुपयांपर्यंत कर्ज वसुली न करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी बँकांना दिलेले आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. या भागातील शेतकरी आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्याचवेळी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे निर्देशही बँकांना दिले असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, शेतकरी सध्या अडचणीत आहे हे लक्षात घेऊन बँकांना वसुली थांबवण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. तसेच पूरग्रस्त कुटुंबांना गहू, तांदूळ, डाळी व आवश्यक वस्तूंचे किट वितरित करण्यात येत आहे. 2 ते 3 दिवसात पंचनामे पूर्ण करणार. विहीर खचणे, शेतजमीन खरडून जाणे अशा केंद्र सरकारच्या निकषाबाहेर जाऊन झालेल्या नुकसानीचीही राज्य सरकार स्वतंत्र मदत करणार आहे. नुकसानीचे पंचनामे 2 ते 3 दिवसात पूर्ण होऊन पुढील आठवड्यात केंद्राला प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मात्र केंद्राच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकारने स्वतःच्या निधीतून मदत सुरू केली असून नंतर केंद्राकडून ती रक्कम रिइम्बर्समेंटच्या स्वरूपात मिळेल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. सर्व सवलती देऊन मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असली तरी आपत्ती व्यवस्थापन नियमावलीत अशी व्याख्येचा समावेश नाही. असे असले तरी टंचाई निवारण काळातील निकषांप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र दसऱ्याची तयारी करत असला तरी मराठवाडा मात्र महापुराच्या तडाख्यातून सावरण्याचा प्रयत्न करतोय. पावसाच्या थैमानामुळे मराठवाडा कोलमडून गेलाय. आता महापूर ओसरल्यानंतर दिसणारं नुकसानाचं दृश्य विदारक आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. 2 ते 3 दिवसांत पंचनामे करून दिवाळीआधी मदत देऊ अशी घोषणा फडणवीसांनी केली. त्यामुळे महापुराच्या तडाख्यातून सावरण्यासाठी शेतकऱ्याला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यावेळी राज्यात 60 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसंच मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू असंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तसंच 2215 कोटींच्या मदतीच्या वितरणास सुरुवात करण्यात झाल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.